सुदामाची मुलं भुकेने तळमळत होते. सुदामाला राहायला घर नव्हतं, दार नव्हतं. हे उद्या चरित्र आहे सुंदर. आपलं प्रारब्ध बदलण्याची ताकद ही आपल्यामध्येच आहे. हा, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. फार मोठे भविष्यकार आपण आहोत, फार मोठे ज्ञानी आपण आहोत. आपलं भविष्य हे मायबाप आपल्याच हातात आहे, आपल्याच हातात आहे. भक्त प्रल्हादाचा जो पिता होता हिरण्यकश्यप, माता माऊली तुम्ही लक्ष द्या, आपली कथा दोन दिवसाची आहे. कथा ही आपल्याला सावध करते, जागृत करते. नुसतं मायबाप मी तळमळीनं सांगण्याचा प्रयत्न करतोय, मी एवढा स्वार्थी कथाकार नाही आहे. कथेतून एकही श्रोता त्याला कळालं की नाही रे, खरंच कथा ऐकायला पाहिजे, जीवनात उतरायला पाहिजे. ज्याने कथेचं आपल्या जीवनात अनुकरण केलं ना मायबाप, ज्याने कथा आपल्या जीवनात उतरण्याचा प्रयत्न केला, मी व्यासपीठावरून सांगतो मायबाप, खरं सांगतो, सत्य सांगतो, त्याच्या जीवनामध्ये कधीही दुःखाचा लवलेश, दुःखाचा प्रवेश कधीही होणार नाही, कधी होणार नाही. पण कथा ऐकावी. ही कथा, ह्या गोष्टी ज्या चरित्र आहेत ना मायबाप, अलौकिक चरित्र आहे. एक एक चरित्र आपल्या जीवनाचा उद्धार करणारे, दुःखापासून आनंदाच्या वाटचालीकडे नेणार आहे. ऐका रे कथा, ऐका तुम्ही, कथेवर ध्यान द्या मायबाप. कोणाकडे भीक सुखासाठी, आनंदाकरता कोणाकडे भीक मागण्याची आवश्यकता तुम्हाला पडणार नाही. फार मोठ्या विश्वासाने मी तुम्हाला बोलतोय, फार मोठ्या विश्वासाने बोलतोय. ना कोणा बाबाकडे जायची गरज पडणार आहे तुम्हाला, ना कोणा भविष्यकाराकडे जायची गरज पडणार आहे तुम्हाला, ना कोणाला सुखासाठी आनंदाकरता भीक मागण्याची आवश्यकता नाही पडणार तुम्हाला, ना कोणते साधन करण्याची आवश्यकता पडणार, ना कोणता योग करण्याची आवश्यकता पडणार, कोणते काहीच कोणतं साधन करण्याची आवश्यकता पडणार नाही. कोणाला विचारण्याची गरज पडणार नाही की आमच्या घरात हे असं का होत आहे, भांडण का होतात, तक्रारी का होतात.
सतत त्या ठिकाणी जेवढं चांगलं करायला आम्ही जातोय, पण तरी उलट का होतं आमच्या घरामध्ये? असं का होतं माहिती? याचा दोष कधी कोणाला देऊ नका. असं कधी म्हणू नका की यांच्यामुळे माझं वाटोळ झाले, त्यांच्यामुळे माझं वाटोळ झालं. ज्या अर्थी आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये संकट येतात, दुःख येतात, कष्ट येतात, अडचणी येतात, त्याचं कारण असं आहे की आपण जे करतो ते आपले कर्म चुकलेले माहित, आपले कर्म चुकतात. हा कलियुग आहे. या कलियुगामध्ये काहीही करायला सांगितलं नाही. अरे हे व्यासजी महाराजांचे शब्द आहेत, ज्यानं या कलियुगामध्ये त्या ठिकाणी अलौकिक महान ग्रंथ संपदा हे ज्ञान हे शास्त्र निर्माण केलं. या व्यासजी महाराजांचे शब्द आहे. अलौकिक मोठा ग्रंथ निर्माण तो मानला गेला तो श्रीमद् भागवत कथा आहे. हे त्यांचे शब्द आहे. ज्यानं कला अवतार धारण केला जगाच्या कल्याणाकरता, त्यांचे हे शब्द माता माऊली ऐका रे तुम्ही, तुमच्या जीवनातला भ्रम निघून जाईल. हे त्यांचे शब्द आहे, थोडा विश्वास ठेवून बघा, जीवन स्थिर होईल तुमचं. धावपळ करण्याची आवश्यकता पडणार नाही. इकडे जा रे तिकडे जा रे हे चमत्कार पाहण्याची आवश्यकता पडणार नाही. जे आज प्रत्येकाच्या मनामध्ये स्थिरता नाहीये, कोणी स्थिर नाही आज, कोणी श्रीमंत स्थिर नाही, गरीबही स्थिर नाही. ज्याला खायला त्या ठिकाणी अन्न नाही तोही स्थिर नाहीये. ज्याला खायला भरपूर आहे, काय काय खावं असं संपूर्ण पदार्थ ज्याच्या समोर आहे, श्रीमंती आहे पण तरी स्थिर नाही. बसू द्या, बसू द्या त्याला, बसू द्या, बसू द्या. ते साधे पुरुष नाहीत, ते सोपं नाही कथेमध्ये येऊन स्थिर बसणं. हा, त्यांच्या कोणीतरी थोडी कथा ऐकायची बाकी राहिली असेल माहितीये का, ते बाहेर सुद्धा जायला तयार नाही. बसू द्या, ऐकू द्या कथा त्यांना. काहीच करू नका, तिकडे बघू नका काहीच, इकडे बघा, त्याला बसू द्या, ऐकू द्या कथा. एकदा जोरात राधेश्याम, राधेश्याम.
अरे आपण माणसाच्या जन्मात येऊन सुद्धा आपल्या कानाला कथा येत नाही, कथा ऐकू वाटत नाही, येऊ वाटत नाही कथेला. आज ते कुत्र्याच्या येऊन आलंय, पण गेली तीन दिवस झाले कथा ऐकतय, चार दिवस झाले ते कथा ऐकतय, आणि आज तर त्याला राहवलं नाही, आज तर कथेतच येऊन बसलंय. परत त्याला इकडे पाठ करता येत नाही का? माझ्याकडेच का तोंड केलं? हा, राधेश्याम, तुम्हाला सांगावं लागतं शांत बसा, इकडे तोंड करा, हे करा. त्यांनी बसाव नाही का इकडे तोंड करून बसावं, पाठीमागं तोंड करून बसावं? त्याला काय माहिती व्यासपीठाकडे तोंड करायचंय म्हणून. ते कोण आहेत माहिती का? दत्तात्रय भगवान आहेत ते. राधेश्याम, जरा जोरात राधेश्याम. अरे आपली पुण्याची एवढी आहे की चार दिवस झाले ते चक्र मारतात आपल्यामध्ये, कथेमध्ये हाजरी लावतात, आणि आज तर मध्ये येऊन बसले ते. कोणत्या रूपामध्ये तो येतोय ना सांगतायत ते माहिती. त्याला रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया. स्थिर जीवन होईल माई बाप, स्थिर होईल जीवन. मी कळकळीनं हे शब्द वापरतोय, महाविश्वासाने वापरतो मायबाप. हे मी वाचून सांगत नाही मायबाप, हे माझ्या जीवनातले अनुभवाचे शब्द आहे मायबाप. काय करू शकत नाही श्रीमद् भागवत कथा, काय करू शकत नाही जीवनात दुःख हे नाहीस करणारी ही श्रीमद् भागवत कथा आहे. विश्वास असावा. मी समाजाच्या मनोरंजनाकरता कथा करणारा नाहीये मायबाप. माझे फार प्रयत्न असतात आणि मी माझ्या आयुष्यामध्ये हा अनुभव घेतलेला आहे, अनुभव घेतलेला आहे. काय माझ्या भगवंताने माझ्या आयुष्यात सुख दिलं ना फक्त मला माहिती आहे. काय आयुष्यात माझ्या भगवंताने सुखाचं प्रदान केलं, दान केलं, हे फक्त माऊली महाराजांना माहिती आहे. किती चमत्कार घडले हे फक्त मला माहिती आहे. हे विश्वासाने मी श्रोत्यांना सांगण्याचा प्रयत्न करतोय. विश्वास ठेवा, कथा आवडीनं ऐका, तळमळीनं ऐका.
तुम्हाला एक चमत्कार सांगतो माझ्या आयुष्यामध्ये घडलेला. माझा देव, माझा कान्हा माझ्या पाठीमागं किती आहे, किती आहे. माझ्या जीवनात घडलेलं माझ्या बहिणीविषयी तो चमत्कार आहे. मायबाप ऐका रे. माझी परिस्थिती हलाखीची असताना माझ्या बहिणीला थोडे एका बाबाकडे मी घेऊन चाललो होतो त्यांच्या दर्शनाकरता. गाडी नव्हती, काही नव्हते. ऐका, मी चमत्कार सांगतो माझ्या देवाचा. माझा देव किती माझ्या पाठीमागे आहे, माझा देव किती माझ्या पाठीमागे आहे. जात असताना नेमकं असं झालं, एक पूल आला आणि त्या पुलावर गाडी कशी आदळी माझ्या लक्षात नाही आलं. आणि गाडी अशी उचकल्यासारखी झाली, गाडी माझी नव्हती आणि माझी बहीण खाली पडली. खाली जशी पडली तशी ती माग मागच्या साईडवर पडली, मेंदूवर पडली. जशी खाली पडली तशी बेशुद्ध पडली. पण पडल्या पडल्या तिनं फक्त माझ्याकडे एकदा पाहिलं, मी गाडी सोडून दिली. लोकांना वाटलं ऍक्सिडेंट झाला म्हणून सगळे लोक त्या फाट्यावरले पळाले माझ्याकडे, पळा रे पळा रे ऍक्सिडेंट झाला. मी पळत गेलो मोठ्याने ताई म्हणून मी तिला उचललं. उचललं त्यावेळेस तिच्या हातात असे पिळे आले होते, तिच्या हातात तिची डोक्याची पिन होती. आणि असं पाहिलं माझ्याकडे, एकदाच पाहिलं तिने आणि पुन्हा मग डोळे लावले तिने. आणि लोकांनी गाडीवर बसवलं तिला. आणि घनसंगी म्हणून आहे आमच्या गावापासून पंधरा किलोमीटर अंतर, त्या घनसंगीमध्ये तिला दवाखान्यामध्ये दाखवला. मी तर दवाखान्यात गेलोच नाही. दुसरे लोक कसे जमा झाले, कोणी दवाखान्यात गेलो मला कळालंच नाही. माझा phone switch off, doctor phone लावू द्या ना चार्जिंगला, मला कळीच कळाना. मी दवाखान्याच्या बाहेर फक्त रडत होतो, मोठ्यांना हंबरडा फोडत होतो आणि काय करावं काही कळत नव्हतं. अचानक तो डॉक्टर म्हणला की हे बघा, ही वाचणं अशक्य आहे. त्या मित्राला सांगितलं माझ्या, कारण हिला मेंदूवर पडलेलीच्या वांती एक मिनिटही थांबत नव्हती, वांत्या चालू होत्या तिला. मेंदूवर पडलं की वांती थांबत नाही. तर डॉक्टर म्हणला हे बघा, मी थोडे प्रयत्न करून पाहतो, जर वांती थांबली तर मी पर्याय करतो, पण जर वांती नाही थांबली तर मग पटकन लवकर लवकर हलाय, वेळ कमी आहे तुमच्याकडे. डॉक्टरने प्रयत्न केले पण ती काही वांती थांबायला तयार नाही, ती बेशुद्ध पडली.
कसे कुणकुण लोक आले, गाडी केली गाडी केली, त्या गाडीत तिला बसवलं सुद्धा. मला काहीच पत्ता नाही, कोणते लोक होते मिळ नाही. आणि मी गाडीत बसलो, तिचं मान तिला मी माझ्या मांडीवर घेतलं, मांडीवर घेतलं. आम्ही अंबडमध्ये आलो, बेशुद्ध होते सगळे अंबडचे लोक मला त्या खिडकीमधून पाहायचे, मला ते सहन होत नव्हतं, मी रडत होतो. आणि त्याच्यानंतर ड्रायव्हर साहेबाला म्हणलो, इथून चला लवकर, मला हे सहन होत नाही, लवकर चला. सगळ्या लोकांनी कोणी मला पन्नास रुपये दे, कोणी शंभर दे, कोणी दोनशे दे, असे लोक मला त्या खिडकीतून पैसे द्यायला लागले. मी नुसतं लोकांकडे पाहायचो वेड्यासारखं. मी मी का सांगतोय, विश्वास ठेवा रे तुम्ही त्याच्यावर. दुःखाला घाबरू नका, संकटाला घाबरू नका, हे आपलं प्रारब्ध आहे. पण दुःखाच्या पाठीमागं तो आहे माय, घाबरू नका अजिबात. मी मी विश्वासाने सांगतो, कथा ऐका, काही करायची गरज नाही, भीक मागण्याची आवश्यकता पडणार नाही तुम्हाला सुखासाठी, कोणती साधना करण्याची आवश्यकता पडणार नाही सुखासाठी. आनंद करता कुणकड पळण्याचे हे स्थिरता जीवन या कथेने प्राप्त होईल मायबाप, विश्वास ठेवा. तिथून हल्लं आम्ही त्या ठिकाणी. आम्ही तो डॉक्टर म्हणला कुठेही दाखवू नका, डायरेक्ट जालन्याला जाऊ द्या, आता ऍडमिट कोणी करून घेणार नाही, कारण सिरियस आहे आणि जगणं अशक्य आहे. बेशुद्ध पडली, जोरात गाडी पळवली मायबाप. ज्यावेळेस त्या एक प्रभू मॅडम म्हणून जालन्यामध्ये मेंदू स्पेशलिस्ट आहे, त्यांच्याकडे आम्ही घेऊन गेलो. मी बाहेरच थांबलो. मी फक्त एक करत होतो, मला माहिती होतं की माझ्या कृष्णावर माझा विश्वास होता, तो काही होऊ देणार नाही, काही होऊ देणार नाही, विश्वास होता माझा त्याच्यावर. मी फक्त डोळे झाकून त्याचा धावा करत होतो. ज्यावेळेस तिला ऍडमिट केलं, त्या मॅडमने सांगितलं सिटी स्कॅन करा डोक्याचा. सिटी स्कॅनला माझ्याकडे पैसे नव्हते. मॅडमने सांगितलं हे बघा, ऍडमिट जर करायचं असेल तर ऐंशी ते नव्वद हजार रुपये तुम्हाला भरावं लागतील. मायबाप, माझी परिस्थितीच अशी होती की आम्हाला चार चार दिवस भाजी खायला मिळत नव्हती. मला दोन दोन दिवसाच्या शिळ्या भाकरी काढायच्या, त्याचा पापुडा काढायचा, मीठ टाकायचं, मिठावर तेल टाकायचं, आम्ही ते खायचो कितीतरी दिवस. तीच भाकर चार दिवसाची घ्यायची, आपल्या चुलीला त्या फुफुट्यामध्ये इस्तेमध्ये भाजायची, नरम करायची आणि सकाळी केलेल्या कोऱ्या चेहऱ्या चहामध्ये ती चोरून खायची. असे कित्येक दिवस काढले. गरिबी मी सोसलेली आहे. काय गरिबी असते ना, काय गरिबी असते, मी सोसलेली.
अरे ज्यावेळेस मला काही खायला मिळालं नाही, आज लोक म्हणतात माऊली महाराज हे करू का, ते करू का, ते करू का, पण खात असताना अन्नाची किंमत मला आहे. आज माझं ताट भरू नये, पण एक काळ असं काढलं की माझ्या ताटात काहीच नव्हतं. आमच्या शेजारी एक ब्राह्मण होते, ते ब्राह्मण उरलं सुरलं आम्हाला खायला द्यायचे. तर त्या खाण्याकरता आमच्या तिघा भावाचे भांडणं लागायचे, त्या भातासाठी, त्या पोळीसाठी. मायबाप, मी देवाला प्रार्थना करतो, देवा हे ब्राह्मणाच्या घरचं अन्न आहे ना, दररोज उरू दे, ते उरलं की आम्हाला देतात. दररोज वाट पाहायची, त्या दाराकडे पाहायचं की आम्हाला काहीतरी खायला देते. गरिबी फार अवघड आहे आणि गरिबी चांगली सुद्धा आहे. मॅडमने सांगितलं ऐंशी ते नव्वद हजार तुम्हाला भरावं लागतील. कशाचे ऐंशी नव्वद हजार? घरामध्ये माझ्या तीन हजार होते कार्यक्रमाचे, तीन हजार. कोणीतरी घरी फोन केला, लवकर त्या घरात किती पैसे ते आणा. घरात तीन हजार शिवाय काय आई वडिलांना सांगितलं नाही. तीन हजार घेतले, एक जणाने आणून दिले. तीन हजार कुठं, ऐंशी हजार कसे भरावं? तीन हजार भरले. सिटी स्कॅन झाला, सगळ्यांचं लक्ष लागलं आता सिटी स्कॅनवर, काय निघेल. मॅडम तर नो गॅरंटी सांगितली होती, ऑपरेशन करते मी पण गॅरंटी नाही, सह्या करा. आणि मला एकुलती एकच बहीण होती. ज्यावेळेस माय बाप तो रिपोर्ट आला, त्याला त्या रिक्षामधून खाली उतरलं, कसर उचलून त्याला त्या पलंगावर टाकलं. रिपोर्ट त्या मॅडमने पाहिला, सगळी समोर बसली, सगळी त्या रिपोर्टच्या पाठीमागं धावली. मायबाप, काय झालं असेल काय नाही, गरीब लेकरू राव, काय संकट आलं. मी गेलो नाही तिकडे त्या ऑफिसमध्ये, डॉक्टराकडे गेलोच नाही. ज्यावेळेस तो रिपोर्ट पाहत होती ना मॅडम, त्यावेळेस त्या मॅडमच्या अंगाला शहारे आले मायबाप. हे राम म्हणून त्या ठिकाणी ती अशी ओरडली मॅडम. सगळे लोक घाबरले, अरे काय झालं असं, आता वाचत नाही ही पोरगी, आता वाचत नाही. असं म्हणल्यानंतर ती मॅडम सतत सतत रिपोर्टचे पानं तपासत होती, नाव तपासत होती, अरे कोण आहे हे रिपोर्ट चुकीचा आला का? पण नाही, चुकीचं नाहीये, बरोबर आहे. तितक्यात मायबाप एक जण विचारलं, मॅडम काय झालं सांगा लवकर, गरीब पोरगे होते. त्यावेळेस मॅडमनं सांगितलं, अहो असा रिपोर्ट माझ्या आयुष्यामध्ये पहिला पाहिलाय. अहो ती पोरगी बेशुद्ध आहे, तिला उठता येत नाही, बोलता येत नाही, मेंदूला मार आहे, वांत्या चालू आहे, तिला बेशुद्ध आहे, भयंकर मेंदूला मा मार आहे, रक्तस्राव चालू आहे. आणि हे बघा ना, मी मी आश्चर्यचकित झाले, मला काय करावं, काय डिसिजन द्यावं, मला काही कळत नाही. काय झालं मॅडम सांगा ना. अहो हा रिपोर्ट असा सांगतोय की या पोरीला काहीच झालं नाही.
हा रिपोर्ट सांगतो की हिला मारच लागला नाही. ज्यावेळेस काही लोक माझ्याकडे पळत आले, माऊली अरे ताईला काही झालं नाही. माय बाप, ज्यावेळेस मला हे कळालं त्यावेळेस मला माझा भोलेनाथ, माझा कान्हा दिसला रे देवा. फेडलेस का रे उपकार? तू उपकार फेडलेस? कसा येतो काय करून जातो आम्हाला कळू देत नाहीस. आज कधीचा एक रुपया मी बोलत नाही, कोणाला माझा त्रास नसतो देवा. ती बिदागी इकडे दिलीस का रे तू? उपकार फेडलेस का तू? अरे थोडे तरी उपकार होऊ द्यायचे असते ना. मायबाप, माझ्याकडे जे तीन हजार रुपये होते ना, बघा माझ्या भगवंताचा चमत्कार. अरे ज्या जिला मेंदूला मार आहे, जी सात तास बेशुद्ध आहे, पण माझ्या कान्हानं, माझ्या राजानं, माझ्या देवानं असा विचार केला की माझ्या ज्ञानाकडे फक्त तीन हजार आहे. मायबाप, डॉक्टरला फक्त तीनच हजाराचं बिल आलं, एक रुपया सुद्धा वरती लागला नाही. त्यालाही माहित होत की माझ्या ज्ञानेश्वरकडे पैसा नाहीये, तीन हजार आहे. जिथं एक लाख रुपये लागणार होते ना, तिथं माझी बहीण तीन हजारामध्ये घरी आली. मायबाप, तीन हजारामध्ये. हे विश्वास पाहिजे हो. असल्या किती कथा ऐकून, किती चरित्र ऐकून काही मिळणार नाही. किती भक्ती करून, किती माळा ओढून, किती काय देवाला चक्र मारून काही होणार नाही. किती जप करून काही होणार नाही. किती उपवास करून काही होणार नाही. मी आज ठामपणे सांगतो मायबाप, सर्व श्रोते मायबापांना, काय होणार नाही. असल्या कितीही कथा ऐकल्या, किती मंदिरात तुम्ही जर चक्रा मारल्या, प्रदक्षिणा मारल्या, वाऱ्या केल्या, काही फरक पडणार नाही.
देवाने आपल्या कृपा करावी याकरता विश्वास महत्वाचा आहे, तळमळ महत्वाची, श्रद्धा महत्वाची आहे. नुसतं हे करून जमत नसतं. कितीही कथा ऐकून काही मिळणार नाही. तुमची श्रद्धाच नाहीये कथेवर, कथा ऐकण्याची तळमळ नाहीये. माझ्या कृष्ण कण्याची, माझ्या माई बापाची कथा करून चालू असताना कोणाच्या डोळ्याला धारा लागत नाहीये, काही मिळणार नाही तुम्हाला. गोकुळातल्या गोपीनं काही केलं नाही देवासाठी. सतत भगवंताची आठवण करावी, सतत आठवण करावी, रडावं, सतत आठवण करावी, रडावं. रामनवमी, गोकुळाष्टमी फक्त त्याच त्याच तारखेला साजरी होते असं नाही रे माय बाबा. अरे जो प्रभू रामचंद्राची दररोज आठवण करतोय, स्मरण करतोय, अरे त्या भक्ताची दररोज रामनवमी साजरी होते माय बाबा. जो माझ्या कृष्ण करण्याची भक्ती सतत करतोय त्याच्यासाठी कृष्ण अष्टमी ही एक दिवस नाही, सतत कृष्ण अष्टमी साजरी करतोय. आपलं फक्त तारखेवर चाललंय. किती ओरडून सांगावं, किती तळतळीनं सांगावं. कधी ह्या द्वेष भावना, ही स्थिरता कधी प्राप्त होईल? एखादा बाबांनी घरात चमत्कार सांगितला की सगळे महिला मंडळ, सगळे लोक तिकडं. या कलियुगामध्ये चमत्कार नमस्कार आहे. इतकं एखादा महाराज चमत्कार दाखविला, लोक समाज त्याच्या पाठीमागे पळतोय. इथं सत्याची किंमत नाहीये, तळमळीने सांगणाऱ्याची किंमत नाहीये. इथं माणसं ओळखण्याची ताकद कोणातच नाहीये माहिती. बाहेरंगी कारभार चाललाय, अंतरंग ओळणे ओळखण्याची ताकद कोणात नाही. एखादा महाराज कडक कपडे एखाद्या फॉर्च्युनर मध्ये आला, माळी घातल्याला गंध लावलेला कडक कपडे म्हणले की समाज त्याच्या पाठीमागे पळतोय. आणि एखादा खरा वारकरी फाटक्या कपड्यात आला ना, त्याला कोणी घासभर सुद्धा जेव घालत नाही. माणसाला नाही देव ओळखता आलं ना, पण माणसाला माणूस ओळखता आला पाहिजे. माणसाला नाही देव ओळखता आलं तर काही अडचण नाही रे मायबाप, पण निदान माणसाला माणूस तरी ओळखू आला पाहिजे. प्रत्येक माणसात माझा भगवान विराजमान आहे मायबाप. का कोणाचा द्वेष करायचा, का कोणावर रागवायचा रे, का आपले शत्रू उत्पन्न करायचे? अरे जीवन फार थोडे रे मायबाप, लक्ष द्या रे, फार थोडं जीवन. कधी काळ येईल, कधी गडप करेल आपल्याला सांगता येत नाही.
फार थोडं जीवन आहे. उद्याची सकाळ कोणासाठी कशी उगवेल सांगता येत नाही. उद्याचा दिवस आपण पाहू का नाही याचाही भरोसा नाही. का द्वेष भावना करायच्या, का वाईट वागायचं, काय शाप द्यायचा, का शिवाय शाप द्यायचा, काय विरोधक निर्माण करायचे आहे. दोन दिवस त्याच्यावर विश्वास ठेवा, प्रेमानं राहा, आनंदाने राहा. मी सांगितले तुम्हाला, मी तळमळीने सांगतो, नाही कथा सगळे लक्षात बसली ना, पण निदान भगवंतावर तो विश्वास, ती श्रद्धा निर्माण झाली पाहिजे. अरे जिथं आहात ना तिथं फक्त दररोज त्या भगवंताचं संकीर्तन असावं, भजन असावं आणि दररोज तो भगवान आपल्या हृदयात असावा, स्मरण असावं, त्याची आठवण असावी. ज्या दिवस त्याची आठवण दररोज करताना तर दररोज तो तुमच्या सोबत आहे, दररोज कृष्णाष्टमी आहे आणि दररोज रामनवमी आहे. मायबाप, अरे जर विचार करणं, आनंदाचा सागर जर आपल्या सोबत आहे तर दुःख येण्याचा प्रश्नच नाही. जर आनंद आपल्या सोबत आहे तर दुःख येण्याचा काय प्रश्न आहे? सतत जर गोड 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 खात राहिले, त्या गोड सोबत थोडंही तिखट गेलं की जाणवत नाही. कर्म कोणाला चुकत नाही. ओ नाना, पाहिलंच नाही मी तुमच्याकडे. बघा ना माझं भाग्य किती आहे. पुण्यही करावं लागते बरं अशी साधक मंडळी इथे येण्याकरता. जी माझी श्रद्धा आहे, ज्यांना मी माऊली मानतो किंवा माऊलीच आहे माझ्यासाठी. आज देवळ्याचे नाना आवर्जून काल फोनवर बोलणं झालं, नानाने मला शब्द दिला. एकतर त्यांच्याकडे फोन नसतो, कॉन्टॅक्ट नसतो, समाजाशी कॉन्टॅक्ट नाही आहे. मग ज्यांना साक्षात माऊली प्रसन्न आहे चाकरवाड्यांचे, माऊलींची ज्यांच्यावर कृपा आहे, आज आवर्जून नाना मला माझ्या भेटी करता आले.